नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत याचा अभ्यास करणार आहोत. ज्यांनी कोणी नवोदयचे फॉर्म भरले असतील किंवा ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण पहिलं सुरू करू बघा, नाम. ठीक आहे, यामधलं जे व्याकरण आहे आणि भाषाभ्यास याचा अभ्यास आज करणार आहोत. पहिला पॉईंट आहे एक नंबर आहे नाम व नामांचे प्रकार. तर नाम म्हणजे काय? नाम म्हणजे आपण एखाद्या गोष्टीला जे नाव देतो त्याला म्हणतात नाम. तर याच्यामध्ये थोडेसे उदाहरणं दिलेत बघा. पुढील सर्व अधोरेखित शब्द नीट पहा. त्याच्यामध्ये अंडरलाईन केलेले आहे ते जे आहेत ते नावे आहेत. ठीक आहे, एक नंबरचं उदाहरण आहे गुलाब व मोगरा ही फुलांची नावे आहेत. गुलाब अंडरलाईन केलेला आहे आणि मोगरा म्हणजे फुलांची नावे, हे काय झालं? नाम झालं, गुलाब आणि मोगरा. नंबर 2, आंबा व चिकू ही फळांची नावे आहेत. आंबा अंडरलाईन केलेला आहे आणि चिकू म्हणजे ही फळांची नावे आहेत. फळांचे नाव त्यांना पण काय म्हणतात? नाम. नंबर 3 आहे कोबी व भेंडी ही भाज्यांची नावे आहेत. भाज्यांची नाव हे सुद्धा काय असतं? नामच आहे, कोबी आणि भेंडी. 4 नंबर, गाय व बैल ही प्राण्यांची नावे आहेत. गाय पण काय आहे? नाम आहे. बैल हे सुद्धा प्राण्यांचं नाम म्हणू शकतो. 5 नंबर आहे चिमणी व कावळा ही पक्ष्यांची नावे आहेत. हे बघा, अंडरलाईन केलेले सगळे जे आहेत ते काय आहेत? नाम आहेत. म्हणजे प्राण्यांची जी नावे आहेत, प्राण्यांची, पक्ष्यांची, भाज्यांची, वस्तूची, फळांची, फुलांची, या सर्वांच्या नावाला नाम असे म्हणतात. नंबर 6, सतीश व सुनील ही मुलांची नावे आहेत. सतीश आणि सुनील हे याच्यामध्ये नावं आलेली आहेत म्हणजे नाम आहे. नंबर 7, कुसुम व सविता ही मुलींची नावे आहेत. त्याच्यामध्ये मुलींची जी नावं आलेली आहेत कुसुम आणि सविता हे नाम आहे. 8, गंगा व यमुना ही नद्यांची नावे आहेत. गंगा आणि यमुना ही नद्यांची नावं दिलेली आहेत, ते नाम आहे. नंबर 9, टेबल व खुर्ची ही वस्तूंची नावे आहेत. टेबल हे त्या वस्तूचं नाव आहे, त्याच्यानंतर खुर्ची एका वस्तूचंच नाव आहे, तर हे काय झाले? नाम झाले. नंबर 10, फळा व खडू ही वर्गातील वस्तूंची नावे आहेत. फळा आणि खडू ही काय आहेत? वस्तू आहेत, ह्या सुद्धा वस्तू आहेत, त्यांना सुद्धा आपण काय म्हणणार? नाम. ओके, हे 10 उदाहरणं त्याच्यामधले समजले तुम्हाला. नाम म्हणजे. नंबर 11 आहे बघा, हात व पाय ही शरीराच्या अवयवांची नावे आहेत. हात आणि पाय हे सुद्धा काय आहे? आपल्या शरीराचा एक अवयव आहे, त्याला आपण नाव दिलेले आहे, ते आहे नाम. नंबर 12, भात 12 नंबरचं बघा, भात व भाकरी ही खाण्याच्या पदार्थांची नावे आहेत. भात आणि भाकर हे काय आहे? पदार्थ आहेत, त्यांना नावे दिलेली आहेत म्हणजे नाम. ठीक आहे. नंबर 13, ताट व वाटी ही स्वयंपाकघरातील वस्तूंची नावे आहेत. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपल्याला ह्या वस्तू वेगवेगळ्या सापडतात. ताट, वाटी, प्लेट, त्यानंतर ग्लास, हे सगळे काय झाले? त्या वस्तूंची नावे आहेत. ठीक आहे, म्हणजे नाम. 14, बहीण व भाऊ ही नातेसंबंधांची नावे आहेत. म्हणजे आपलं नातं कुणाशी ना कुणाशी आपलं नातं असतं. बहीण असते, भाऊ असते, नवरा बायको, मामा मामी, आत्या, आई बाबा, हे सगळे काय झाले? आपले नातेसंबंध आहेत, त्यांना आपण नावे दिलेली असतात, त्यांना सुद्धा नाम म्हणतात. म्हणजे ज्या नावाने आपण माझी बहीण आहे, भाऊ आहे असं म्हणतो, ते त्यांचे नाम. 15, परी व राक्षस ही काल्पनिक नावे आहेत. म्हणजे काय केले बघा, काल्पनिक नावं दिलेली आहेत, कल्पना केलेली आहे आणि त्यांना नावं दिलेली असतात, ते सुद्धा नाम असतात, परी आणि राक्षस. 16 बघा, साधेपणा व नम्रता ही गुणांची नावे आहेत. गुण म्हणजे एखाद्यामध्ये कोणता तरी गुण आहे किंवा दोष आहे, त्यांना सुद्धा आपण नाव दिलेलं असतं. तो खूप साधा आहे, त्याच्यानंतर नम्र आहे किंवा नम्रता, साधेपणा, विश्वासू, हे सुद्धा काय झाले? नाम. नंबर 17, आनंद व दुःख ही मनाची स्थिती दाखवणारी नावे आहेत. मनाची स्थिती म्हणजे तो दुःखी आहे, आनंदी आहे असं म्हणतो आपण, ते त्याला सुद्धा काय केलेलं आहे? नावं दिलेली आहेत. म्हणजे आनंद आणि दुःख हे सुद्धा नाम आहेत. ठीक आहे, सगळे उदाहरणं दिलेले आहेत बघा 17, त्याच्यामध्ये तुम्हाला नाम कोणतं आहे ते सांगितलेलं आहे. वरील सर्व अधोरेखित नावांना व्याकरणामध्ये नाम असे म्हणतात. जे अधोरेखित नावं केलेली आहेत, अंडरलाईन केलेले आहेत, त्यांना सगळ्यांना नाम म्हणतात. जगातील कोणत्याही दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या वस्तूला जे विशिष्ट असे नाव ठेवलेले असते त्याला नाम म्हणतात. म्हणजे नाम काय, ह्या पूर्ण जगामध्ये प्रत्येक वस्तू म्हणजे आपल्याला जी वस्तू दिसते आणि नाही दिसत नसली तरी पण त्यांना एक विशिष्ट नाव दिलं जातं, त्यांना काय म्हणतात? नाम. ठीक आहे, बघा अंडरला हे बॉक्समध्ये दिलेले बघा, माणसे, वस्तू, पदार्थ, प्राणी, पक्षी, त्यांचे गुण, काल्पनिक वस्तू यांना जी नावे ठेवली आहेत त्यांना नाम म्हणतात. नाम म्हणजे काय? नामाची व्याख्या आहे. माणसे, वस्तू, पदार्थ, प्राणी, पक्षी, त्यांचे गुण व काल्पनिक वस्तू असतील त्यांना सगळ्यांना आपण नाव जे ठेवतो, प्रत्येकाला त्या नावाने बोलतो, त्या नावाला म्हणतात नाम. आता पाहायचे आपल्याला नामांचे प्रकार. नामांचे मुख्य 3 प्रकार आहेत बघा. नंबर पहिला आहे सामान्य नाम, नंबर 2 आहे विशेष नाम आणि नंबर 3चा आहे भाववाचक नाम. तर त्यातला पहिला पॉईंट बघायचा, सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय? पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. पहिला आहे उदाहरण दिले बघा, समीर हा हुशार मुलगा आहे. समीर हे काय झालं? नामच आहे. ठीक आहे.
हे एका मुलाचं नाव आहे आणि त्याच्याबद्दल माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणजे त्या मुलाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? हुशार. तो मुलगा कसा आहे? हुशार आहे. पण मुलगा, मुलगा हे जे आहे अधोरेखित केलेलं आहे, या शब्दाकडे आपण नीट लक्ष दिलं. बघा, समीर हा हुशार मुलगा आहे, तर मग समीर हा काय आहे? हुशार मुलगा आहे सांगितलं. तर मुलगा, मुलगा जे अंडरलाईन केले तर हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही मुलाला लागू होऊ शकतो. म्हणजे कोणताही मुलगा असेल त्या जातीचा किंवा त्या नावाचा, त्याला प्रत्येकाला तो लागू होऊ शकतो. नंबर 2, गंगा ही पवित्र नदी आहे. गंगा हे झालं त्या नदीचं नाव, तर ती पवित्र नदी आहे, नदी आहे. ठीक आहे, नदीला अधोरेखित केलेला आहे बघा हा शब्द, नदी हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही नदीला लागू पडतो. ठीक आहे. नंबर 3, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. मुंबई हे काय आहे? प्रसिद्ध शहर आहे. मुंबई हे एका शहराचं नाव आहे, तर हे काय आहे? शहर आहे. शहरला अधोरेखित केलेला आहे. हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही शहराला लागू पडतो. ह्यांनी याच्यामध्ये खाली एक्सप्लेन तेच केलेलं आहे बघा. या वाक्यातील अनुक्रमे 1 नंबरचं काय सांगितलं यांनी? मुलगा हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही मुलाला लागू पडतो. नंबर 2, नदी हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही नदीला लागू पडतो. नंबर 3, शहर हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही शहराला लागू पडतो. अशा प्रकारे मुलगा, नदी, शहर ही नावे अशी आहेत की ती त्या त्या जातीतील सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे लागू पडतात. ही नामे जातीवाचक म्हणजेच विशिष्ट गटातील आहेत, म्हणजे ते एकाच प्रकारच्या गटातील आहेत. जातीवाचक नामांना व्याकरणामध्ये सामान्य नाम म्हणतात. म्हणून मुलगा, नदी, शहर ही सामान्य नामे आहेत. आता मुलगा, कोणताही मुलगा आपण हे ते बघा मुलगा, तो मुलगा जात आहे म्हणलं आपण, तर काय त्याच्यामध्ये आता खूप सारी मुलं असतील, तर सगळ्यांनाच काय झालं, आपण सामान्य नाम उच्चारलं आहे, त्याचं प्रत्येकाचं नाव घेतलं नाही आहे की तो समीर आहे, तो अमर आहे. तर सामान्य मुलगा म्हणजे काय, तर आपण त्याच्यातल्या कोणत्याही मुलाला म्हणू शकतो मुलगा. तसंच नदी, खूप साऱ्या नद्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त नद्या म्हटलं तर आपल्याला काय नाव दिलेलं आहे का? नाही, तर एक सामान्य नाम आहे नदी. एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ दिले बघा, मुलगा, नदी, शहर, घर, फूल, पुस्तक, चित्र, खेळ, तारा, ग्रह इत्यादी. मग आपण ह्याच्यातलं ग्रह म्हणलं तर काय, खूप सारे ग्रह आहेत, त्यांना काही आपण उद्देशून हे ग्रहाचं नाव घेतलेलं नाही आहे, म्हणजे ते सामान्य नाम झालं. ठीक आहे, सामान्य नाम समजलं का तुम्हाला?
समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ओके, पुढचा बघा, पुढचा पॉईंट आहे विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय? पुन्हा तीच वाक्य वाचा, अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. आता तेच वाक्य आपल्याला दिले, तेच उदाहरणं दिलेले आहेत, फक्त आता याच्यामध्ये आपल्याला विशेष नाम कसं ओळखायचं ते सांगितलंय. नंबर 1 आहे समीर हा हुशार मुलगा आहे. समीर, समीर हे काय आहे? नाम आहे, एका मुलाचं नाव आहे. त्याच्यामध्ये बघा समीर, समीर म्हणजे एका मुलाला उद्देशून म्हणलेलं आहे, म्हणजे एकाच मुलाला लागू पडतं ते समीर. आता या वर्गामध्ये खूप सारे मुलं आहेत, त्याच्यामध्ये समीर हा हुशार मुलगा आहे असं सांगितलं. तर हे समीर काय आहे? समीरला अंडरलाईन केलेली, अधोरेखित केलेलं आहे. नंबर 2 बघा, गंगा ही पवित्र नदी आहे. गंगा नदीबद्दलच उद्देशून म्हटलेलं आहे. गंगा, गंगा नाव दिलेलं आहे, तर काय अधोरेखित केलंय गंगाला. गंगा ही काय आहे? पवित्र नदी आहे. म्हणून विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय त्याच्यावरून लक्षात येईल का तुम्हाला? सामान्य नाम म्हणजे आपण एखाद्या खूप साऱ्या मुली आहेत त्याच्यामध्ये आपण म्हणले मुली, मुलीमध्ये एखाद्या मुलीचं नाव घेतलेलं आहे का? तर नाही, तर कॉमन आपण घेतलेलं आहे, त्यांना म्हणतात सामान्य नाम. आणि त्या मुलींमध्ये एका मुलीचं नाव घेतलं तर काय होईल ते विशेष नाम. जसं की आहे आरोही आहे, संध्या आहे, असे जे आपण विशेष एखाद्या मुलीला विशेष नावाने आवाज दिला तर काय तिला लगेच लक्षात येईल. आणि खूप साऱ्या मुली आहेत, मुलींनो इकडे या म्हटल्यानंतर कुणाचं नाव घेतलेलं आहे का? तर नाही, ते झाले सामान्य नाम. एखाद्या मुलीला उद्देशून बोललं तर ते असतं तिथं विशेष नाम. जसं ह्या वाक्यामध्ये गंगा, गंगा नदीबद्दल नदीचं नाव सांगितलेलं आहे गंगा. तिसरं उदाहरण पहा, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. तिसरं उदाहरण बघा, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. तर प्रसिद्ध शहर, शहराचं एक नाव सांगितलेलं आहे, विशेष विशेष नाम म्हणू शकतो त्याला. तर मुंबई, मुंबईबद्दल माहिती दिलेली आहे. मुंबई हे काय आहे? प्रसिद्ध शहर आहे. तर मुंबई हे काय झालं? विशेष नाम. शहर, खूप सारे शहर आहेत पण त्याच्यामध्ये मुंबईचं नाव घेतलं आहे म्हणून विशेष नाम मुंबई आहे. या वाक्यातील अनुक्रमे 1 समीर हा शब्द एकाच मुलाला लागू पडतो, म्हणजे खूप साऱ्या मुलांमध्ये समीर हा एका मुलाला आपण बोललो किंवा त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. नंबर 2 गंगा हा शब्द एकाच नदीला लागू पडतो. नंबर 3 मुंबई हा शब्द एकाच शहराला लागू पडतो. तर ते काय झाले त्यांचे विशेष नाम. अशा प्रकारे समीर, गंगा, मुंबई ही नावे अशी आहेत की ती त्या त्या जातीतील एका विशिष्ट वस्तूला किंवा व्यक्तीला लागू पडतात.
म्हणजे काय, तर आता हे जी नावं घेतलेली आहेत आपण त्या त्या जातीमधील एका विशिष्ट वस्तूला त्या किंवा त्या व्यक्तीला नाव दिलेले आहे, त्याच्यामुळे ते काय असतं त्याचे विशेष नाव. ही नामे व्यक्तिवाचक आहेत. व्यक्तिवाचक नामांना व्याकरणामध्ये विशेष नाम म्हणतात. व्यक्तिवाचक नामांना व्याकरणामध्ये विशेष नाम म्हणतात. म्हणून समीर, गंगा, मुंबई ही विशेष नामे आहेत. खाली बघा काय दिले, ज्या नामाने शब्दांच्या जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम म्हणतात. विशेष नाम म्हणजे काय, तर त्या जातीमध्ये आता आपण प्राण्यांचं घेतलं आहे, ठीक आहे, किंवा काय घेऊ शकतो फुलांचं, खूप सारे फुलं आहेत, फुलांची झाडं आहेत, त्या एकाच जातीच्या फुलांच्या झाडांमध्ये आपण एका फुलाचं विशेष एका फुलाचं नाव घेतलं, जसं की गुलाब आहे, तर आपण ते गुलाब काय झालं त्याचं विशेष नाम. उदाहरणार्थ दिलेत बघा समीर, सतीश, सुलभा, मुंबई, भारत, कावेरी, गंगा, पुणे, गणू इत्यादी. हे सगळे जे आहेत विशेष नाम. ठीक आहे, हा पॉईंट समजला तुम्हाला. आता तिसरा पाहायचा आहे आपल्याला नामांचे प्रकारमधला पहिला झाला सामान्य नाम, विशेष नाम. आता 3 नंबर आहे भाववाचक नाम. पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. आता काय केले बघा, पुढे 3 वाक्य दिलेले आहेत, त्याच्यामध्ये अधोरेखित शब्द जो आहे त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये पाहायचं. नंबर 1, समीरची हुशारी सर्वांना माहीत आहे. म्हणजे काय, समीरची हुशारी सर्वांना माहीत आहे. हुशारी, हुशारीला अधोरेखित शब्द अधोरेखित केलेला आहे बघा. नंबर 2, गंगेचे पावित्र्य मनात ठसवा. म्हणजे गंगा इतकी पवित्र आहे की त्याचं पावित्र्य जे आहे ते मनामध्ये ठसवा असं सांगितलं त्यांनी. पावित्र्य, पावित्र्य याला अधोरेखित केलेलं आहे. नंबर 3, मुंबई शहरात संपन्नता आहे. मुंबई शहरामध्ये संपन्नता म्हणजे सगळं आहे, कोणती गोष्ट असं नाही आहे असं नाही, संपन्नता आहे, संपूर्णपणा. तर या 3 वाक्यामध्ये काय दिले बघा, या वाक्यातील अनुक्रमे 1 नंबरच्या वाक्यामध्ये बघा हुशारी, हुशारीला अधोरेखित केलेला आहे. हुशारी हा शब्द समीरचा गुण दाखवतो. याच्यामध्ये काय होईल, भाववाचक नाम म्हणजे काय, तर त्या नामाबद्दल, त्या वस्तूबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल गुण दाखवत असतील त्या शब्दाला काय म्हणणार, भाववाचक नाम. तर हुशारी हा शब्द समीरबद्दल काय सांगत आहे, गुण दाखवत आहे त्याचा. तर समीरची हुशारी हा शब्द समीरचा गुण दाखवतो. नंबर 2, पावित्र्य, गंगेचे पावित्र्य मनात ठसवा, म्हणजे पावित्र्य हा शब्द गंगा नदीचा गुण दाखवतो. नंबर 3, संपन्नता हा शब्द मुंबई शहराचा गुण दाखवतो. संपन्नता हा काय करायला मुंबईबद्दल सांगत आहे, मुंबईचा गुण सांगत आहे, मुंबई शहराचा. अशा प्रकारे हुशारी, पावित्र्य, संपन्नता ही नावे वस्तूमधील किंवा व्यक्तीमधील गुणांची नावे आहेत.
म्हणजे त्या वस्तूबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल गुण दाखवतात, त्या शब्दांना म्हणतात भाववाचक नाम. ही नामे वस्तूमधील गुण किंवा धर्म किंवा भाव दाखवतात. अशा नामांना व्याकरणात भाववाचक नाम म्हणतात. म्हणून हुशारी, पावित्र्य, संपन्नता ही भाववाचक नामे आहेत. खाली दिले आहे बघा, ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यामधील गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम म्हणतात. भाववाचक नामाची व्याख्या दिलेली आहे. ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यामधील गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध आपल्याला येतो किंवा आपल्याला समजतं की हे त्याच्याबद्दल गुण दिलेला आहे, धर्म आहे किंवा भाव आहे, तर त्याला आपण भाववाचक नाम असे म्हणणार. उदाहरणार्थ हुशारी, पावित्र्य, संपन्नता, चांगुलपणा, सौंदर्य, मोठेपणा, नम्रता, लबाडी, चपळाई इत्यादी इत्यादी त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. अशा प्रकारे नामांचे मुख्य तीन प्रकार आहेत. आपण कोणते कोणते पाहिले? नंबर 1 सामान्य नाम, नंबर 2 आहे विशेष नाम आणि नंबर 3 आहे भाववाचक नाम. आता खाली एक तक्ता दिलेला आहे बघा. पुढील तक्ता नीट अभ्यासा व लक्षात ठेवा. सामान्य नावे, विशेष नावे आणि भाववाचक नामे. सॉरी, सामान्य नामे, विशेष नामे आणि भाववाचक नामे हे 3 बॉक्स दिले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यामध्ये पाहूत आपण सामान्य नाम. सामान्य नाम कोणतं आहे? पहिलं नदी. नदी आता कोणती पण नदी म्हणू शकतो आपण. त्याच्यामध्ये विशेष नाम दिलंय नदीचं गोदावरी. त्या नदी म्हणजे त्या खूप साऱ्या नदीमध्ये एक नदीचं नाव सांगितलं गोदावरी, त्याला म्हणणार आपण विशेष नाम. नंतर 3 नंबर आहे भाववाचक नाम. त्या नदीबद्दल आपण काय सांगू शकतो? पावित्र्य किंवा पवित्रता. हे झालं त्याच्याबद्दल भाववाचक नाम. 2 नंबरचं उदाहरण आहे बघा पर्वत. पर्वत हे काय झालं? सामान्य नाम. कोणता पण पर्वत असू शकतो, त्याच्यामध्ये आपण काय नाव सांगितलं नाही, हे काय आहे? सामान्य नाम. सगळ्या पर्वतांना, कोणत्या पण पर्वताबद्दल आपण जर बोलत असेल किंवा पर्वत आहे त्या ठिकाणी हा पर्वत आहे किंवा त्या ठिकाणी खूप सारे पर्वत आहेत असं म्हणतो, तेव्हा ते पर्वत त्याचं काही नाव घेतलेलं नाही आहे, ते झालं सामान्य नाम. आणि विशेष नाम जेव्हा आपण एखाद्या पर्वताचं नाव सांगतो तेव्हा ते काय झालं? विशेष नाम. जसं की हिमालय. भाववाचक नाम आहे भव्यता, म्हणजे हिमालय भव्यता, भव्यता त्याच्याबद्दल काय सांगितलं आहे, त्याचा गुण सांगितला आहे की तो खूप मोठा आहे, भव्य आहे. नंबर 3 समुद्र. समुद्राचं उदाहरण दिले बघा, सामान्य नाम आहे समुद्र. विशेष नाम समुद्राचं घेतलं आपण एखादं अरबी समुद्र.
त्याच्याबद्दल भाववाचक नाम विशालता म्हणजे काय, तर समुद्र खूप विशाल आहे, अरबी समुद्र हा खूप विशाल आहे असं म्हणू शकतो. म्हणजे भाववाचक नाम आहे विशालता. नंबर 4चं उदाहरण दिले बघा, देव. देव कोणता पण देव घेऊ शकतो, सामान्य नाम आहे. सर्व देव एकत्र मिळून आपण काय म्हणतो, कोण देव, तुला देवावर श्रद्धा आहे की नाही असं म्हणतो. तर हे काय झालं, सामान्य नाम देव. त्याच्याबद्दल आता विशेष नाम काय, गणपती. गणपती हे काय झालं, विशेष नाम. देवामध्ये गणपती विशेष नाम आहे. भाववाचक नाम मांगल्य किंवा मंगलता, हे त्याच्यामध्ये भाववाचक नाम घेऊ शकतो, म्हणजे त्याच्याबद्दल गुण सांगत आहे. सामान्य नाम. 5 नंबरचं उदाहरण बघा, देश. देश, आता देशाचं नाव सांगितले नाहीये, कॉमन आहे देश. विशेष नाम दिले भारत, आपला भारत देश, हे काय झालं विशेष नाम. देशामध्ये आपण एका देशाचं नाव सांगितलं भारत. तर भाववाचक नाम काय म्हणू शकतो, तर महानता. हे महानता काय झालं, या भारत देशाबद्दल भाववाचक शब्द म्हणू शकतो किंवा भाववाचक नाम. ठीक आहे. अजून पुढच्या पेजवर अजून काही उदाहरणे दिलीत बघा, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तुम्हाला तिन्ही म्हणजे दिले आहेत, त्याच्यामुळे काय होतं व्यवस्थित समजतं की सामान्य नाम कोणतं आहे, त्याच्यातलं विशेष नाम कोणतं आणि भाववाचक नाम कोणते. 6 नंबरचं उदाहरण आहे बघा, आई. त्याच्यानंतर विशेष नाम आहे गौरी. आई आता सर्वांची आई खूप सर्वांचे लाड करत असते, सर्वांची काळजी घेत असते. आता त्याच्यामध्ये विशेष नाम सांगितलं म्हणजे एखाद्या आईबद्दल सांगितलं, एखाद्या मित्राची आई, जसं की याच्यामध्ये दिले गौरी, हे काय झालं त्या आईचं नाव गौरी. भाववाचक नामे ममता आणि ममत्व. भाववाचक म्हणजे आईबद्दल एक गुण दिलेला आहे. तर काय आई कशी असते, खूप मया करत असते, प्रेम करत असते, तर हे त्याच्याबद्दल भाववाचक नाम ममता ममत्व. 7 नंबर बाबा. बाबा हे काय झालं सामान्य नाम. प्रत्येकाचे बाबा असतात, ते सर्वांना काय करत असतात, लाड पण तेवढ्याच करतात, मार पण तेवढाच देतात, कारण मुलांना चांगलं वळण लावण्यासाठी त्यांना हे करावं लागतं, समजवावंच लागतं. तर ठीक आहे, हे झालं सामान्य नाम बाबा. विशेष नाम तर नाव दिलेलं आहे बाबाचं, एखाद्याच्या बाबाचं नाव शंकर असू शकतं, हे झालं विशेष नाम. भाववाचक नाम प्रेमळपणा. 8 नंबरचं उदाहरण बघा, मुलगा. मुलगा तर इथे काय मुलाचं नाव दिलेलं नाही आहे, म्हणजे हे सामान्य नाम आहे, कॉमन, कोणता पण मुलगा असू शकतो. त्याच्यामध्ये विशेष नाम दिलं अमित आणि भाववाचक नाम आहे प्रामाणिकपणा. तो मुलगा कसा आहे, प्रामाणिक आहे, म्हणजे त्याच्याबद्दल भाव व्यक्त केलेला आहे. नंबर 9 आहे मुलगी. याच्यामध्ये सुद्धा नाव नाही सांगितलं, म्हणजे सर्व मुली असू शकतात किंवा त्या मुली, किंवा ही मुलगी आहे, याच्यामध्ये नाव नाही दिलेलं आहे, म्हणजे सामान्य नाम आहे. मग विशेष नाम, त्या मुलीचं नाव सांगितल्यानंतर कावेरी, कावेरी हे काय झालं? विशेष नाम. भाववाचक नाम नम्रता. त्या मुलीबद्दल गुण सांगितला आहे, ती कशी आहे? नम्र आहे, सर्वांना चांगले आणि नम्रपणे बोलते, सर्वांचा आदर करते, तर ते झालं भाववाचक नाम. 10 नंबरचं उदाहरण बघा, राजा, त्याचं विशेष नाम आहे शिवाजी. आता राजे खूप आहेत, त्यांच्यातलं एक राजाबद्दल आपल्याला सांगायचं असेल तर विशेष नाम सांगितलं शिवाजी. भाववाचक नाम आहे शौर्य आणि शूरपणा. त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकतो? शिवाजीबद्दल गुण सांगायचा झाला तर शौर्य, शूरपणा हे त्याच्याबद्दल भाववाचक नाम म्हणू शकतो. नंबर 11 आहे कुत्रा. कुत्रा, खूप सारे कुत्रे असतात. आता प्रत्येकाला सगळेजण कुत्रा पाळत असतील, काही जण ते काय करतात, त्याला नाव देतात, तर ते असतं विशेष नाम. जसं की उदाहरण दिले टम्या. आणि भाववाचक नाम आहे इमानीपणा. कुत्रे कसे असतात? खूप इमानदार असतात, प्रामाणिक असतात. नंबर 12 आहे गाय. गाय विशेष नाम आहे तांबू. आता गाय सगळेजण आपण रस्त्यावर जाताना खूप साऱ्या गायी पाहतो. हे झालं सामान्य नाम. आणि त्यांना एक विशेष नाम दिलं जातं. काही जणांच्या घरी गायी असतात, ते त्यांच्या गाईला नावं देतात. तर ह्याच्यामध्ये उदाहरण दिले तांबू, हे झालं विशेष नाम. आणि भाववाचक नाम आहे साधेपणा. गाई कशा असतात? एकदम साध्या साध्या असतात, त्यांच्यामध्ये खूप साधेपणा असतो. ठीक आहे, हे सगळं समजले का तुम्हाला? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम समजला? याच्या पुढचा पॉईंट आपण पुढच्या भागामध्ये पाहूत. जर काही समजलं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.